स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघेने लावलेलं समाजसेवेचं छोटंसं रोपटं होतं, त्याचा आज भला मोठा वटवृक्ष आपणाला बघायला मिळतोय. आणि खरंच त्याचांच एक मूर्तिमंत उदाहरण देणारे जनसामान्यांचं नेतृत्व करणारे समाजसेवक सुधीरभाऊ कोकाटे माझ्या जोडले आहेत. कोकाटे साहेब, प्रत्येकांच्या मुखात आपलं नाव होतं. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे जरी काळाच्या पडद्याआड गेले असते ते मात्र त्यांच्या आठवणी चिरंतर आणि निरंतर आपल्या रूपाने जिवंत राहत आहेत. आपण समाजाचे देव म्हणून काम करताय, काय लोकांना?
माझं मी दिघे साहेबांबरोबर वीस पंचवीस वर्षाबरोबर काम करत होतो. मी त्यांच्याबरोबरच असायचो, नेहमी बरोबर असायचो. आणि त्यांनी जे ते हजारो पावलं चालले असेल, आपण त्यांच्याबरोबर दहा पावलं चाललो तरी आपल्याला एक समाधान होईल का आपण दिघे साहेबासारखं थोडंसं काम करतो. आता शिंदे साहेब पण त्यांचे चे त्यांच्या हाताखालीच शिकलेत आणि आम्ही तसं पूर्ण टीम आमची पूर्ण दिघे साहेबांबरोबर करत होती. मलंगगड असो, काही असो, कोणत्याही उस कुठल्याही शिवजयंती असो, या कार्यक्रमात त्यांनी आम्हाला राबवून दिलेत आणि ते आम्ही त्या त्याप्रमाणे इमानदारीने काम करत असतो आणि त्या इमानदारीचं फळ हे आज मिळ दिसतंय.
ताई, काय वाटतं, समाजातल्या विविध घटकांशी त्यांचं अतुलनीय प्रेम आहे, अतुलनीय त्यांचं खरं जीवापाड संबंध होतं. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघ्यानंतर परत स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघ्यांच्या विचारांना कुठंतरी जे सुधीरभाऊ काम करतायत, काय वाटतं?
सुधीरभाईंचं नेहमी काम जे आहे ते वाखरण्याजोगंच आहे. आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री त्यांचे एकदम जवळचे खंदा समर्थक आहेत ते. त्यामुळे म- कुठलीही स्कीम असेल तर ती पहिली सुधीरदादाच्या वार्डात राबवली जाते. त्यामुळे महिलांना खूप त्याचा लाभ मिळतो. अ, म- बचत गटांना वगैरे त्यांनी खूप काही अ, बचत गटांना मागे निधी वगैरे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी जसं सांगितलं की मी महिलांना सक्षम करण्यासाठी खूप प्रयत्न कर करणार आहे, तर तसं त्या पद्धतीने त्यांनी आता सगळा उपक्रम चालू केलेला आहे. महिलांना शिलाई मशीन, अ, घरघंटी याचं वाटप सगळ्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात जोरदार वाटप चालू केलेलं आहे. धन्यवाद.
कराल त्रिस्ता सन्मान तर देश बनल मान ह्या म्हणीप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर नरेश म्हस्के साहेब आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या खरं संकल्पनातून ही आशीर्वादाने यंत्रसामुग्रीचं वाटप केलं जातं. चव्हाण साहेब, किती महिलांनी यामध्ये सहभाग घेतला आणि किती लोक महिलांना यांचा फायदा मिळाला?
खरं तर आमचे प्रेरणास्थान गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाने ही धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार हे महापालिकेने या गरजू आणि आर्थिकदृष्ट्या ज्या दुर्बल आहेत या महिलांसाठी या शिवण शिवण मशीन आणि घरघंटी ह्याचं का आयोजन केलेलं आहे. ह्याच्या मागचे जे आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्या प्रयत्नाने आमचे ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी मस्के साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आणि महिला आघाडीच्या आमच्या ठाणे जिल्हा प्रमुख माननीय मीनाक्षीताई शिंदे यांनी हा जो पाठपुरावा केला त्याच्यामुळेच हा योग आमच्या या विभागाला मिळालेला आहे. आणि हा पूर्ण ठाणे शहरामध्ये असा कार्यक्रम होत आहे. आणि योगायोग असा आहे की आठ मार्चला हा जागतिक महिला दिन हा या ठिकाणी होतो आहे आणि या महिलांना या या जागतिक महिला दिनानिमित्त सुद्धा ही एक चांगली भेट मिळालेली आहे. आणि खरं तर हा जो खूप पाचशेच्या आसपास या लोकांनी महिलांनी घेतलेला आहे. अजूनही काही महिला येत आहेत. आणि हा मी ह्या यासाठी आमचे शहर प्रमुख हेमंतजी पवार, नगरसेवक सुधीर कोकाटे, आमच्या विभाग प्रमुख पूजाताई वाघ या सगळ्यांच्या.
ठाणे महानगरपालिका सामाजिक विभाग यांच्या मार्फत स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्फत मात्र आपण इथं महिलांच्या सबलीकरण आणि सक्षमीकरणाचा ताई घे भरारी या माध्यमातून मात्र महिलांना अनेक यंत्र सामग्रीचं वाटप केलं जातं. त्या अनुषंगाने अनेक महिलांच्या मनातले भाव आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. दीदी, सुधीर कोकाटे यांनी समाजसेवक आणि एकदम उत्कृष्ट असा कार्यक्रम राबवलाय, काय वाटतं?
खूप छान वाटते. एकदम छान प्ररा आ, उपक्रम राबवला आहे महिलांसाठी आणि आपल्या महिलांना याचा खूप अ, चांगला उपयोग होणार आहे फ्युचरमध्ये आणि ते घरी बसूनही आपलं सगळं काम स्वच्छ मतलब अ, करू शकतात. आणि मी खूप अभिनंदन अ, आभारी आहे त्यांचे हे प्रोग्राम चांगल्यापैकी अरेंज करायसाठी. Thank you.
अनेक महिलांना या ठिकाणी लाभ मिळतोय, महिलांच्या हाताला काम मिळणार आहे आणि इथूनच खरी आज ही स्त्री चळवळीची जरी ही सुरुवात जरी सावित्री ज्योतिबाईंनी जरी फुले यांनी सुरू केली तर मात्र आज महाराष्ट्रातील महिला भगिनींचा हा आनंदाचा क्षण आहे. घे ताई भरारी या माध्यमातून ताई काय वाटतं, एक वेगळी संकल्पना आहे आणि प्रेरणा मिळते.
नमस्कार. पहिले माझं नाव सुलोचना महेश उदावंत. आनंद दिघे यांना ना विनम्र अभि अभिवादन करते की हे महिला दिनाचं औचित्य साधून त्यांनी अतिशय सुंदर उप उपक्रम राबवलेला आहे. आता पहिले प्रत्येक महिला बेरोजगार राहणार नाही, प्रत्येकाचा रोजगार काही ना काही चालू होणार आहे आणि त्यातनं त्यांचं घर छानपैकी चालणार आहे. त्या त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आजच्या या यंत्र वाटप सोहळ्यामध्ये आणि लोकार्पण सोहळ्यामध्ये आमच्या हजारो भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. खरं जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या भावना. दीदी, काय वाटतंय, एकीकडे आपण महिलांच्या हाताला काम मिळत नाही, अशा वेळेला यंत्र सामुग्री मिळते, आपल्याला काय समाधान?
नाही, महिला ज्या घरी बसून आहेत त्यांच्यासाठी हा स्वयंरोजगाराची एक दिशा मिळेल आणि आम्हाला त्यामधून प्रेरणा मिळेल. महिलांसाठी हा खरोखरच छान उपक्रम केलेला आहे.
खरं समाजसेवक सुधीरभाऊ कोकाटे ज्या पद्धतीने काम करतात, काय वाटतंय?
नाही, सुधीर भाऊ कोकाटे खरंच छानच काम करतात आणि छान उपक्रम राबवतात महिलांसाठी आणि खूप छान वाटतंय, आनंद आहे.
समाजाचे वेड काय असतं, समाजसेवा काय असते आणि आपण समाजाच्या देणे आहोत या भावनेतनं काम करणारा समाजातला एक अभिमुख व्यक्ती म्हणून सुधीर कोकाटे यांची ओळख आहे. समाजसेवेला माध्यम देणारा माणूस खरं प्रसिद्धी माध्यमापासून जरी वंचित असला तर आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं गेले अनेक वर्ष काम करतोय. खरं हीच समाजाची खरी सेवा आहे म्हणून सुधीरभाऊ कोकाटे यांच्या कर्तृत्वाला आणि नेतृत्वाला मात्र ठाणेकरांचा सलाम. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.